खेड्यागावातल्या ज्या महिला आहेत त्या शेतात जातात, शेतातलं काम करतात आणि त्यावर त्या खूपच जास्त थकून जातात. पण महिलांनो, मी तुम्हाला एक मस्त ऑप्शन आणला आहे, ते म्हणजे की घर बसल्या तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. नेमकं कुठला व्यवसाय असणार आहे, त्यामध्ये तुम्ही 12ही महिने बेनिफिट कमवू शकता, फायदा कमवू शकता. असं कुठलं कलेक्शन आहे ते मी आजच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ज्या खेड्यागावातल्या महिला आहेत त्यांच्यासाठी खूप फायदेदायक असणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 9 रुपयापासून तुम्हाला फॉल मिळणार आहे आणि ब्लाऊज तुम्हाला हवं असेल तर ते फक्त 74 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. आणि जर तुम्हाला पेटीकोट्स घ्यायचं असेल तर फक्त 60 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्हाला असे पीसेस घ्यायचे असतील तर पीसेस म्हणजे की ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला खूपच स्वस्त या ठिकाणी मिळून जाणार आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल महिलांनो, शेताव्यतिरिक्त समजा तुम्ही शेतात जात असाल तर शेताच्या कामामध्ये भरपूर महिला थकून जातात आणि सायंकाळी आल्यावर परत त्यांना तीच रुटीन म्हणजे की परत स्वयंपाक करा, भांडे घासा, परत म्हणजे सर्व कामांचं त्यांचं एक शेड्यूल असतं, त्या पद्धतीने त्या खूप थकतात. मग आपला एक छोटासा तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता, म्हणजे की हे जे मी कलेक्शन सांगत आहे मॅचिंगचं ते ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी प्राइस खूपच स्वस्तात असते, म्हणजे की लो पासून हाय रेंज पर्यंत तुम्हाला मॅचिंगचे कलेक्शन मिळतात आणि त्यातले त्यात तुम्हाला असे कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन्स खूप सुंदर मिळून जात असतात. मंडळी, इथे जे पण काही कलर कॉम्बिनेशन आहे ते 12ही महिने विकले जातात. आणि आता कसं आहे, सणांचा वेळ आलेला आहे तर सणांमध्ये सुद्धा तुम्ही गिफ्ट म्हणून असं कोणालाही तरी आपण देत असतो. त्यानंतर आपण बघणार आहोत रेडीमेड ब्लाउजचं कलेक्शन. यामध्ये तुम्हाला वेल्वेटचं कॉन्सेप्ट आहे आणि खूपच सुंदर पूर्ण तुम्हाला यामध्ये ऑल ओव्हर सिक्वेन्स वर्क मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला मिळतात, म्हणजे की जे अजून ट्रेंडिंग मध्ये सुद्धा आलेले नाहीये ते अजमेरा फॅशन ठेवत असतं. यामध्ये तुम्ही बघू शकता ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये ऑल ओव्हर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये सिक्वेन्स वर्क मिळून जाणार आहे आणि त्यातले त्यात यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा टोटल मिळतात. आता बघा, महिलांना कसं असतं ना, श्रावण महिना जवळजवळ संपण्यात येणार आहे, मग रक्षाबंधन पण संपलेले आहे, मग येणार आहे नवरात्री. नवरात्री नंतर आपला सर्वात मोठा सण म्हणजे की दिवाळी. मग त्या सणानिमित्त तुम्ही हे सर्व कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्टअप करा. मी तरी सांगते आठवड्याभरात तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. त्यामध्ये तुम्ही अजून रेडीमेड ब्लाउजचं कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे. बऱ्याच महिलांना कसं असतं, सिल्क साडी घातली की त्यामध्ये बऱ्याच साड्यांमध्ये प्लेन ब्लाउज पीस येतं, मग त्यांना मॅचिंग करायला थोडं अवघड जातं आणि ते कॉन्ट्रास्ट वगैरे बसत नाही, म्हणून त्यांना थोडं ऑड वाटतं. मग तुम्ही असे कलेक्शन या ठिकाणातून परचेस करू शकता. पण इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे.
जसं मी तुम्हाला हे बंच दाखवते, सेम तुम्हाला अशी पीसेस पूर्ण बंच वाईज घ्यायचे, कारण की अजमेरा फॅशन होलसेल मध्ये डील करतं, सिंगल पीस कुठलाच नाही देत. इथे तुम्ही सॅम्पलिंग चेक करू शकता. तुम्हाला रेडीमेड ब्लाउज मध्ये पण असंख्य व्हरायटीज बघायला मिळते. त्यातले त्यात जर तुम्हाला थान हवं असेल, पेटीकोट म्हणजे परकर शिवण्यासाठी थान हवा असेल तर तुम्ही थान सुद्धा इथून परचेसिंग करू शकता. जसं की तुम्हाला पेटीकोटची स्टार्टिंग प्राइस सांगितलं, स्टिच जो असतो पेटीकोट तो 60 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळत असतो मंडळी. त्यानंतर आपण बघणार आहोत, तुम्हाला जर ब्लाउज पीस हवं असेल तर तुम्ही पीस सुद्धा या ठिकाणातून परचेस करू शकता. जसं हे कलेक्शन तुम्ही बघत आहात, खूप सुंदर आहे. 1 मीटरचं हवं असेल तर तुम्ही 1 मीटरचं सुद्धा इथून परचेसिंग करू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो. का माहिती का, तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार हे तुम्हाला सेल्स पर्सन सांगत असतं. म्हणजे घरी बसल्या सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन मागू शकता. मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑर्डर कन्फर्म करायचं आहे, कारण की अजमेरा फॅशन मध्ये लिमिटेड स्टॉक असतात, कारण क्वांटिटीमध्ये कस्टमर ऑनलाईन ऑफलाईन डिमांड करत असतात, त्या हिशोबाने स्टॉक लगेच 2 ते 3 दिवसात संपत असतो. म्हणून जसा व्हिडिओ बघितला, रील बघितली, व्हिडिओ काही तुम्ही बघितलं आमचं, तर लगेच ऑर्डर कन्फर्म करत जा, न विचार करता, कारण अजमेरा फॅशन तुम्हाला कपडाच नाही देत तर एक विश्वासासोबत नातं जोडत असतं. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल गावातल्या महिलांनाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या महिलांना आवडला असेल तर चला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.